उद्घाटनपर कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्ह्याचे भाजपाचे आपले अध्यक्ष सत्तुकरावजी हंबर्डे, ज्यांच्या पुढाकाराने हा ऑफिस स्थापित झालेला आहे, डॉक्टर सुनील धोंडगे, ॲडव्होकेट विजयकुमार धोंडगे, चित्राताई, चंद्रसेन पाटील, या नागोरावजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले बालाजी पंडागळे, उपस्थित सर्व माझे आपले एकनाथजी पवार, शरद पवार आणि सर्व सहकारी आणि उपस्थित मित्रांनो, वेळेअभावी मी अधिक काही या ठिकाणी बोलणार नाही, कारण की पुढे उमरजला कार्यक्रम असल्यामुळे थोडी जायची घाई आहे. परंतु मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आज धोंडगे बंधूंनी जे ऑफिस उघडलंय त्याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो आणि दोघांनाही आणि भाजपाच्या माझ्या सर्व सहकारी मित्रांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना आभारी मानतो की जनतेची गैरसोय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांशी अधिकाधिक संपर्क व्हावा आणि या संपर्काच्या माध्यमातून आपल्या भागातल्या विकासाची कामं असतील, रोजचे जे लोकांचे तहसील, नगरपालिका संबंधित प्रश्न असतील, किंबहुना नांदेड शहरातली किंवा नांदेडमध्ये येऊन कलेक्टरच्या स्तरावर काही विषय असतील, त्या सगळ्याचा एकच पॉइंट जो असेल समन्वयाचा, तो म्हणजे कार्यालय राहणार आहे. त्यामुळे कंधारच्या लोकांसाठी एक चांगली सोय या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. एक चांगलं काम या ठिकाणी करण्याच्या हेतूने या कार्यालयाचे या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अनेक प्रश्न अनेक दिवसापासून या ठिकाणचे प्रलंबित आहेत. मला फार खोलवर जायचं नाही किंवा राजकारणात टीकाही कोणावर करायची नाही, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की या देशामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आपलं सरकार केंद्रामध्ये आलेलं आहे. राज्यामध्ये महायुती सरकारमध्ये सर्वात जास्त संख्या कोणाची असेल तर ती भाजपाची संख्या सर्वात जास्त आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे केंद्रातलं सरकार आपलं नेतृत्व आहे, राज्यामध्ये आपलं नेतृत्व आहे. जिल्ह्यातले 9च्या 9 आमदार हे महायुतीचे आणि भाजपचे 5 आमदार त्या 9 मध्ये आलेले आहेत. हे लक्षात घेता आगामी काळामध्ये आपल्याला भरपूर काम करून ही जी स्थिती जी निर्माण झाली आहे, सातत्याने पुढच्या काळात सुद्धा भाजपाला अधिक ताकद मिळावी, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटावे आणि कार्यकर्त्यांनाही बळ मिळावं, अशा पद्धतीचा एकंदरीत आपण सर्वांनी निर्धार जर केला तर मला खात्री आहे की आपल्याला आगामी काळामध्ये कंधार शहराचा, कंधार विधानसभा मतदारसंघ, लोकसभा आपला लोकसभा मतदारसंघ लातूर आणि आपला लोहा विधानसभा मतदार कंधार लोहा विधानसभा मतदारसंघ हे दोन्ही मिळून या सगळ्या भागातल्या विकासाच्या कामाला भरपूर चालना आपल्याला देता येईल. आणि जे प्रश्न जिल्हा स्तरावर सुटत नसतील ते प्रश्न आपण मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन नक्की 100% सोडून येऊ, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. आपण पाहताय, पाण्याचा प्रश्न आपला जुनाच आहे, नवीन काही नाही आहे. आणि हा प्रश्न प्रलंबित पडल्यापासून कंधारची बाजू मांडल्या जात नाहीये, किंबहुना मला माहित नाही काय कारण आहे, परंतु तिथे लातूरवाले अहमदपूरला पाणी घेऊन जातात. आपल्या परिसरामध्ये पाणी असताना सुद्धा आपल्याकडे मिळत नाही, असा विचित्र काही प्रसंग आपल्या या भागामध्ये निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय आपल्याकडे धोंड प्रकल्पाचे जे काम बंद पडलंय त्याला निधीची आवश्यकता आहे. आम्ही 1-2 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत. राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट सुद्धा आकाश होऊ घातलेला आहे. जिल्हा अध्यक्ष आहेत एकनाथराव पवार आमचे आहेत, ते सर्वांना घेऊन मुंबईला काही प्रमुख लोकांना घेऊन की जे प्रश्न विकासाचे आहेत त्या विकासाच्या कामामध्ये कुठला गट तटाचा विषय असं कारणच नाही किंवा पक्षाचा विषय असं कारण नाही, हे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. आणि आपल्या जिल्ह्यातील फक्त हाच नाही, अन्य प्रकल्पाला सुद्धा चांगल्यापैकी निधी मिळाला तर वर्षभर कामं होत राहतील आणि प्रकल्पाच्या माध्यमातून या भागातलं जे क्षेत्र आहे ज्याला पाणी मिळणं अपेक्षित आहे त्याचे काम या ठिकाणी मार्गी लागेल अशा प्रकारची अपेक्षा बाळगायला हरकत नाही. त्याचबरोबर अंतेश्वर बंधारा ते लोहा येथून अहमदपूर हा लिफ्ट मगाशी उल्लेख केला, यालाही लोहा तालुक्याच्या हक्काचे पाणी लोह्याला मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी या ठिकाणी धोंडगे बंधूंनी केलेली आहे. त्यामुळे हे दोन्ही विषय आणि दुसरी एक मागणी माझ्याकडे आलेली आहे बाचोटी आणि सगळ्या भागातल्या लोकांची भारूडच्या कंधार गडगा राष्ट्रीय महामार्ग मंजूर करणे. बाकीचे विषय पण अधिक काही बोलणार नाही, सगळे 3-4 विषय महत्वाचे आहेत. मला लोकांना विनंती करायची, ज्यावेळेस तुम्ही कंधारमध्ये याल तुम्हाला नांदेडपर्यंत अध्यक्षांना भेटायला यायची गरज नाही. तुम्ही इथे संपर्काला जाऊ शकता, आपले अर्ज त्या ठिकाणी देऊ शकता, आपले विषय त्या ठिकाणी मांडू शकता. एखादा मला अर्ज द्यायचा असेल थेट ऑनलाईन सुद्धा अर्ज पाठवू शकतो. आता काय तिकडे यावं असं गरजेचं नाही. 5-50 रुपये खर्च करा, गाडीला किराया द्या, एवढं करायची गरज नाही. इथे जरी तुमच्या ऑफिसच्या माणसाला दिलं तर सरळ तो अर्ज मला सुद्धा मिळू शकतो. अशा प्रकारची सोय आता तंत्रज्ञानामुळे उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे कंधार एक क्रांतिकारी गाव आहे. या भागातल्या लोकांनी अनेक आंदोलनं केली, अनेक राजकारणाचे चढउतार पाहिले आणि अनेक ताकदीने आपण या भागामध्ये आपल्या सगळ्या कामाकरता झगडलेला आहात, प्रयत्नशील राहिलेला आहात आणि अशा पद्धतीचं या ठिकाणच्या लोकांची मानसिकता ही राहिलेली आहे. एकेकाळचा हा सगळा भाग आमचे आदरणीय नेते केशवराव धोंडगे साहेबांचा हा सगळा क्षेत्र होता. आम्ही तोही काळ पाहिलेला आहे. धोंडगे साहेब जरी शेका पक्षांमध्ये होते आणि त्यांचं कुटुंबीय जरी शेका पक्षात काहीतरी असेल तर धोंडगे साहेबांचा आज भाजपमध्ये आम्ही जरी असलो तरी त्यांचा आदर यासाठी करतो, एकेकाळी विरोधी पक्षाचे मातब्बर नेते म्हणून केशवराव धोंडगे साहेबांना लोक ओळखत होती, कंधारची ओळख होती. ते दिवस आता संपलेले आहेत आणि त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की लढणारे नेते, काम करणारे नेते, लढणारे स्वतः करता नाही, लोकांकरता लढणारे नेते आपल्याला हवे आहेत. हा महत्वाचा भाग आहे. प्रलंबित प्रश्नाला न्याय देणारे माणसं आपल्याला असले पाहिजेत. आणि म्हणून आता एकनाथ पवारांच्या माध्यमातून एक धडाडीचा नेता या भागात भाजपला प्राप्त झाला आहे. नुकतंच त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. मला अपेक्षा आहे की एकनाथ पवार सुद्धा या भागात पुढाकार घेतील आणि हे जे प्रश्न आता उल्लेख केला आहे, धोंडगे बंधू तर पाहतीलच, परंतु या भागातील प्रलंबित प्रश्नाला सुद्धा एकनाथ पवार पुढे पुढाकार घेऊन त्या ठिकाणी मुंबईमध्ये जाऊन सुद्धा या प्रश्नाचा ते पाठपुरावा करतील अशा प्रकारची अपेक्षा करतो. पुनश्च एकदा नवीन कार्यालयाचं मी मनपूर्वक स्वागत करतो. धोंडगे बंधूंचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या कार्यालयातून आपली कामं आणि पक्ष मजबूत करण्याचं काम, भाजपा आगामी काळामध्ये अधिक मजबूत करण्याचं काम आपण सर्व मिळून कराल अशा प्रकारची अपेक्षा करून मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीमध्ये भादुराव वाघमारे त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यासह.